या देशातल्या आणि महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते मोदी सरकारच्या काळामध्ये मोदीने केलेलं आहे एकंदरीत स्वतःला शेतकऱ्याचा नेता ने म्हणून विरोधरी लावून मिरव मिरवणारे शरद पवार यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसाची काढली ही सोन्याच्या भावात निर्णय भंगाराच्या भावामध्ये शेतकऱ्याकडून घेतली आणि शेतकऱ्याला देश मिळाला अकरा वर्षापेक्षा जास्त ते राज देशामध्ये कृषीमंत्री असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा युथनॉल मिश्रितचा निर्णय मात्र त्यांच्या काळामध्ये घेतला गेला नाही मोदी सरकार सत्तेवरती आल्यानंतर युथॉनॉल मिश्रित डिझेल पेट्रोलचा निर्णय घेतला आणि तो बारा टक्क्यापर्यंत घेऊन गेले पवारांच्या काळामध्ये युथॉनॉलचं मिश्रणचं प्रमाण हे फक्त दीड टक्का होतं आणि त्यांच्या काळामध्ये सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर पस्तीस ते अडतीस लाख लिटरपर्यंत इथलाचं मिश्रण होयाचं पेट्रोलियममध्ये परंतु मोदींच्या काळामध्ये ते प्रमाण तीनशे ऐंशी कोटी लिटरवरती गेलं आणि त्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपये मिळालं भविष्य काळामध्ये दोन वर्षामध्ये वीस टक्क्यापर्यंत वितरण मिश्रित करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळं देशातल्या शेतकऱ्याला त्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मिळू शकतात आणि जैव इंधन हे मध्ये सुद्धा मग असेल सडलेला स्टार्च असेल बीट असेल मक्का असेल उसापासून डायरेक्ट ज्यूस म्हणजे यशसुद्धा मिसळीत करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतलेला आहे सगळ्यात महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने जो घेतला तो आता येणाऱ्या हंगामामध्ये साखरेची आधारभूत किंमत एकतीस रुपये होती ती आता पस्तीस रुपये केली जाणार आहे आणि साखरेची किंमत फिक्स सा पस्तीस रुपये झाल्यामुळं राज्यातल्या देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रति टन चार हजार रुपये भाव मिळणार आहे आता आंदोलन करायची गरज भासणार नाही आणि म्हणून मोदी सर मोदींना कळलं की राबणाऱ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याची मागणी काय आहे पण ही मुदी मागणी जे स्वतःला शेतकऱ्याचे नेते म्हणवतात त्यांना मात्र निश्चितपणानं शरद पवारांना कळू शकली नाही आणि म्हणून राज्यातला ऊस उत्पादक शेतकरी हा निश्चितपणानं मोदी सरकारच्या पाठीशी भक्कमपणानं उभारला okay.